डोक्यात की बाबा दारात आत जायचं आणि खाली उतरायचं, पण इथं आलो आणि हा दरवाजा बंद झाला होता.
बंद.
अनुभव आला. म्हणजे पहिली गोष्ट तर इथं बसल्यानंतर याच दारातनं वरनं साफसुरळी पडली. संतोष इथंच बसला होता आणि त्याच्या अंगावर साफसुरळी पडली.
मित्रांनो, हा आहे कोकण दरवाजा आणि तीन वर्षापूर्वीची आमची इथली एक भयानक आठवण आहे. म्हणजे अक्षरशः जीव असा मुठीत घेऊन आम्ही इथे बसलो होतो. आमचे भाऊजी सांगतील काय झालंय. हम्म.
तर तीन वर्षापूर्वी संजय संतोषाचा पहिलाच ट्रेक होता. आम्ही एस आर टी केला होता, सिंहगड राजगड तोरणा. तर साधारण सव्वा सातच्या दरम्यान आम्ही जो शिडीचा मार्ग आहे तिथनं तोरण्याला वर आलो. आम्हाला कल्पना नव्हती की सहा वाजता दार बंद होतात आणि आम्ही इथं मोठ्या आशेने, एकतर पावसाळ्याचे दिवस झाले होते आणि कोणी फिरकलेलं नव्हतं, गवत कमरे एवढं वाढलेलं होतं आणि त्यातनं मग रस्ता चुकलेला शोधत करत साधारण एक तास गेला असेल आम्हाला शिडीच्या मार्गापासून इथं यायला. त्यातही मध्ये आम्ही बुधलामाचीच्या अर्ध्यापर्यंत चढून अंधारात काही दिसत नव्हतं, पूर्ण धुक्याने कव्हर झालेलं होतं. तर तसं रडत पडत इथपर्यंत पोहोचलो. आता आमच्या डोक्यात की बाबा दारात आत जायचं आणि खाली उतरायचं, पण इथं आलो आणि हा दरवाजा बंद झाला होता.
बंद.
तर आमच्याकडे पर्यायच नव्हता. एकतर येस येस आम्हाला जायचं होतं, म्हणजे आम्ही आलो होतो राजगडवरनं, आम्हाला ऑप्शन नव्हता की एकतर दारातच बसून राहा रात्रभर, नाहीतर राजगड करत जा.
आणि त्या दिवशी होती अमावस्या, बरोबर आहे का? हम्म.
आणि राजगडला इथनं परत जायला साधारण पुढचे सहा ते सात तास लागले असते फ्रेश असताना. आम्ही ऑलरेडी दिवसभर ट्रेक करून आलो होतो, which is not possible. तर मग आम्ही इथं बसलो. सुदैवाने इथं रेंज होती आणि आमच्या बॅटरी शाबूत होत्या. तर आम्ही रिटर्न जाण्याची सोय केली होती. तर राजगडचे एक आपले ओळखीचे ड्रायव्हर होते, त्यांना बोलवलं होतं. ते त्यांची गाडी घेऊन खाली आलेले होते. मग त्यांना फोन केला, त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्हाला पॉसिबल असेल तर जे कोणी इथं रक्षक कर आहेत, जे दार लावतात, तर त्यांच्यापर्यंत पोचून आम्हाला तेवढं इथनं आतमध्ये घ्या, आम्ही तिथनं उतरतो. पण जे शक्य नव्हतं त्यावेळेस. तर त्यांनी वेगवेगळे कॉन्टॅक्ट्स लावले त्यांचे. मग तानाजी म्हणून एक जे म्हणतात ना की देवदूत म्हणून आम्हाला त्यावेळेस लाभले, त्यांच्याशी आम्ही फोनवर बोललो. आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना साधारण साडेआठ नऊ वाजले होते, पूर्ण अंधार झाला होता. एकतर इथं तोरण्याबद्दलच्या बऱ्याच काही आख्यायिका आहेत, ऑनलाईनही बऱ्याच गोष्टी तुम्हाला वाचायला भेटतील. त्या दिवशी आम्ही थोडासा अनुभव घेतला, माहीत नाही मे बी अंधार असल्यामुळे आम्ही घाबरलो असेल, पण आम्हाला थोडा अनुभव आला. म्हणजे पहिली गोष्ट तर इथं बसल्यानंतर याच दारातनं वरनं साफसुरळी पडली. संतोष इथंच बसला होता आणि त्याच्या अंगावर साफसुरळी पडली. पडल्यानंतर तो एवढा घाबरला, त्याला अचानक जी तरतरी असते थंडी वाजल्यानंतर जे अचानक शिवरिंग होतं बॉडीचं, ते चालू झालं. तो लिटरली माझ्या आतमध्ये असं शर्टामध्ये असं थंडी वाजते म्हणून भाऊजी मला खूपच थंडी वाजायला लागली म्हणून शिरायला लागला. आणि <laughs> त्यानंतर असं झालं की आम्ही मोबाईल सायलेंट केले होते, अंधारात लाईट बंद केल्या होत्या, का तर सगळं जंगल एरिया आहे, इथं सहसा काही बिबट्या वावरत नाहीत. पण म्हणलं नशीब आपलं जर खरंच आज खराबच चाललंय तर जंगली प्राणी येऊ शकतात. तर या गोष्टी चालत असताना तिथं कॉन्टॅक्ट लागला, तानाजी सरांशी बोललो आम्ही. तर त्यांनी आमच्यावर ते म्हणतात नाही की दया खाल्ली की मी येतो तुम्हाला घ्यायला. आणि ते येईपर्यंतचा नंतरचा एक तास हा वेळ आम्ही इथं अंधारात शांत बसलो होतो. मध्यंतरी दोन गोष्टी घडल्या. एकतर आम्ही सायलेंटली बसलो असताना आपल्याला चाहूल लागते बघा, कोणीतरी चालत येतंय, आणि त्या पद्धतीची आम्हाला इथं चाहूल लागली. आणि चाहूलही अशी लागली की पलीकडच्या साईडला मी तुम्हाला दाखवतो, साधारण हा घेराव आहे, दार पूर्वीचे दारच असे आहेत की त्याला असा यू टर्न दिलेला आहे, तर कोणीतरी चालत येत आहे असा अंदाज होता. आम्ही बोललो ना एकमेकांशी, पण आम्ही हात एकमेकाला असं टच करून साधारण सेन्स दिला की काहीतरी होणार आहे. आणि एका पॉईंटला असं लक्षात आलं की आता ते चालत असं फिरून आपल्यासमोर येणार येणार म्हणलं की पटकन लाईट लावली मी, काहीच नव्हतं समोर, अंगाला असे शहारे आले होते. काय बोलावं काय करावं काही सुचत नव्हतं. <laughs> तानाजी खाली आले. खाली म्हणजे कुठं तर तोरण्याला उतरण्याचा एक दुसरा रस्ता आहे जिथं नेहमी गावाची जत्रा भरते, त्या साईडला ते पोचले. त्यांनी आम्हाला फोन केला की तुम्ही कोकण दरवाजाच्या बाजूला या आणि हातवर करा किंवा लाईटचा फ्लॅश दाखवा, मला अंदाज येईल तुम्ही एक्झॅक्ट कुठं थांबलात. तर ते दाखवण्यासाठी आम्ही चालत एक दहा पावलं गेलो असेल, तर लिटरली आमच्या डोक्यावर एखादी घार एकदम टच होऊन चालत असेल एवढा पंखांचा जो आवाज येतो तो आवाज आम्हाला जाणवला. जाणवला म्हणजे कानाला असे फाक फाट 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 असा आवाज येत होता. तो आवाज ऐकला आणि आम्ही पळत पळत येऊन बसलो. म्हणलं की तुम्ही <laughs> वर या नाही तर नका येऊ, आम्ही काय इथनं हलत नाही आज. <laughs> तर त्या पावसाळ्यात त्या भल्या माणसाने तानाजींनी आम्हाला ते उतरायचा जो मार्ग तो आत्ता तर डेव्हलप झालेला आहे, पूर्वी नव्हता. तुम्हाला त्याची थोडीशी झलक देतो. आता त्याला रेलिंग वगैरे केलेल्या आहेत. त्या मार्गाने तानाजी साधारण या मार्गाने म्हणजे इथं इथनं गाडी लावून ते इथनं ट्रेक करत वर आले या रस्त्याने, आणि इथनंच त्या अंधाऱ्या रात्री आम्ही खाली गेलो. आता तर रस्ता बऱ्यापैकी डेव्हलप झालेला आहे, कारण मेन डोअरचं काम चालू होतं, मेन जे दरवाजा आहे त्याचं, त्यामुळे हा रस्ता अल्टरनेट रूट डेव्हलप केलेला आहे. तर <laughs> आम्हाला रात्री अकरा ते बारा वाजले होते नांदेड सिटीला घरी जाण्यासाठी. तर ही फार मजेदार गोष्ट होती. त्यानंतर संतोष हा लातूरला निघून गेला, मे बी घाबरला. <laughs> आणि तो मोमेंट आम्ही आज रिक्रिएट केला आहे परत,
घाबरलो नाही. आज पुन्हा आलोत आम्ही.
पुन्हा आलेला आहे.
तर हां, sahyadari मध्ये ह्या गोष्टी होतात. फक्त एवढंच आहे की काळजी घेतली पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे. त्यावेळेस आम्ही घाबरलो होतो, सांगायला खूप सोपं आहे, पण ज्या त्यावेळेस जे ती ॲक्शन घेतली पाहिजे, ते ती समयसूचकता सुचली पाहिजे. तर ह्या गोष्टी थोड्याशा लक्षात ठेवून ट्रेक केला पाहिजे. आमची तिथं थोडीशी चूक झाली, आम्ही पूर्वी माहिती घ्यायला पाहिजे होती, सहाला दार बंद होतं नाही होतं, काय स्टेटस आहे सध्या किल्ल्याचं. तर ही माहिती घ्या आणि कधीही फिरताना आपल्या आजूबाजूचे पाच सात जण त्यांना ॲटलिस्ट इन्फॉर्म करा. जय शिवराय.